तर मित्रांनो, आता आपल्यासोबत यश आहे, समर्थ आहे आणि चिन्मय, हे तिघं आहेत. आणि आपण चालू आहे बघा रानात. चला ये, स्टॉप कर. काढ की असं व्हिडिओ काढासाठी तरी मला काढ. हे बघा चिन्मय कसा हाताने तोडतोय जांभळं. ए बघू शकता, गावरान मेवा खातोय. धर चिन्ह. अरे मुंग्या चढल्या.
काळजी केली.
अरे हो हो, गावरान मेवा.
नुसतीच बी आहे.
वाघ कसा वाटतोय. हो हो, ए, सापास ये हे जलवा. हळू यश.
करंट लावलाय वय रे.
नाही, मग फक्त आंबे पूर्ण भरलेला आहे, आता आपण काढायचं आहे.
जाऊन बसूया की नाही. आंबा क्रिटिकल आहे, म्हणजे आपल्याला तर नाही येणार.
माझा पण
आहे का?
चल देतोयस का बाळा? तोडला बाईनं. हे एक नंबर. हे गावाला भेटतो बघा हा नॅचरल आंबा, खायची वेगळीच मजा असते. झाडावर बसून आणि खातोय, सुट्टी देत नाही. आता काढायला आलाय आणि खायला आलाय तेच समजत नाही. जर शासन होईल का? चला काढूया आता पटपट पटपट आम्ही.
तुम्ही बघू शकता जांभळं पण आहेत ह्यालाच. वड वर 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 उचल. वाव. तर मित्रांनो, आंबे उतरले आणि आता नदीवरती येऊन हातपाय धुवून धुतलेला आहे. आता चाललो आहे आंघोळीला. आता आंघोळ करायची आहे बंधाऱ्यावरती. तर बघूया, यश हे घेऊन गेलेत. एवढे गोण आणलेले आहे. चिन्मय माझ्यासोबत आहे. तर चला, आता आपण जाऊया.